Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
विंचूर शिवारात कोटमगाव व टाकळी विंचूर येथे जाणारे 16 गाव पाणीपुरवठा पाईपलाईन फुटून हजारो लिटर पाणी वाया. विंचूर कोटमगाव व टाकळी विंचूरला 16 गाव पाणीपुरवठा करणारी वॉलजवळ पाईपलाईन फुटल्यामुळे पूर्ण शेतामध्ये पाणीच पाणी व ते पाणी रस्त्याने आल्यामुळे जाण्या येण्यासाठी प्रचंड हाल होत आहे. कित्येक मोटरसायकलस्वार खाली पडले, विद्यार्थ्यांचे प्रचंड हाल होत आहे. त्यानंतर नामदेव क्षीरसागर यांनी विंचूर ग्रामपंचायत व लासलगाव ग्रामपंचायत यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर पवन सानप यांनी येऊन पाहणी केली, परंतु 10 ते 12 दिवसानंतरही कुठलीही कारवाई झाली नाही. हजारो लिटर पाणी वाया गेले, याला जबाबदार कोण? आता तरी जाग येते का? शेतकऱ्याच्या होणाऱ्या नुकसानीला जबाबदार कोण? महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.